नमस्कार, maha M T B आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी चंद्रशेखर नेने, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर साक्षात व्हिडिओग्राफर आहेत. मी याच्या आधीचा जो व्हिडिओ bangladeshच्या क्रांतीबद्दल केला किंवा bangladeshमध्ये जे सरकार उलथून पाडलं त्यांनी त्याच्याबद्दल केला, त्याच्यानंतर हा दुसरा व्हिडिओ. त्या व्हिडिओनंतर हसीना, sheikh hasina यांचं सरकार उलथलं इतकंच नव्हे तर त्यांचे जे सैन्याधिकारी होत, आर्मी चीफ आहेत वकार उज झमान, ते स्वतः sheikh हसीनांकडे जाऊन म्हणले की पाऊण तासाच्या आत तुम्ही तुमचं सगळं पॅकिंग करा आणि इथनं पळा, नाही तर तुमच्या जीवाची काही शाश्वती नाही. त्यांना याच्या आधीचा अंदाज होताच की याच्या आधी त्यांच्या वडिलांची आणि सगळ्या भाई भाऊ आई वगैरे सगळ्या कुटुंबाची हत्या सैन्याने केली होती, त्यामुळे त्या मुकाट्याने तिथनं पळून गेल्या. पळून त्या आगरतल्याला गेल्या. आगर हेलिकॉप्टरनी आगरतल्याला एअरफोर्सचं विमान भारताने पाठवलं होतं आणि हिंडॉन एअरबेस जो दिल्लीच्या जवळ आहे तिथे सध्या त्यांना सुरक्षित ठेवलं गेलं आहे. त्यांना इंग्लंडला जायचं होतं कारण त्यांची एक बहीण इंग्लंडला राहते आणि तिथले नागरिक आहे, परंतु इंग्लिश सरकार, ब्रिटिश सरकार काही त्यांना अजून तिथे राहण्याकरता परवानगी देत नाही आहे, त्यांना विसा देत नाही आहे किंवा असायलम जे घेतात म्हणजे शरणार्थी म्हणून, तर ते पण त्यांना ते देत नाही आहेत. तर सध्या तरी त्या भारतातच आहेत. हे जे त्यांना उलथून टाकण्याचं कारस्थान होतं त्याची सुरुवात झाली होती रिझर्वेशन, आरक्षणाच्या प्रश्नामुळे. bangladeshमध्ये प्रचंड प्रमाणावर बेकारी आहे, त्या देशात खूप महागाई वाढलेली आहे, दहा टक्के तिथे चलनवाढीचा दर आहे आणि अनेक लोकांना पुरेसं खायला अन्नसुद्धा नाही आहे, कारण मुळामध्ये लोकसंख्येवरती अजिबात नियंत्रण नाही आहे. प्रचंड प्रमाणावर मुलं होतात आणि देशाची क्षमता नाही आहे इतक्या सगळ्या सतरा कोटी लोकांना पोसण्याची, त्यामुळे सगळे प्रश्न तिथे निर्माण झालेले आहेत. तसं असताना सुद्धा sheikh हसीनांच्या सरकारने bangladeshची आर्थिक अवस्था खूपच वरती आणली होती. खूप चांगली चांगली धोरणं त्यांनी राबवली, आर्थिक अवस्था चांगली करून दिली होती आणि प्र प्रगतीकडे देश चाललेला होता. एकूण सगळं ठीक चाललेलं होतं. देशामधले जे अल्पसंख्य, मुख्य म्हणजे हिंदू, तिथे हिंदू अल्पसंख्य आहेत, सात पॉईंट आठ टक्के सध्या आहेत. bangladesh जेव्हा म्हणजे पूर्व बंगाल जेव्हा मोकळा वेगळा झाला आणि त्याचा पूर्व पाकिस्तान झाला तेव्हा तिथे तीस पॉईंट आठ टक्के हिंदू होते, ते आज सात टक्क्यावर आलेले आहेत. आणि आता जे आपण बघतोय ते त्या हिंदूंवरती प्रचंड प्रमाणावर अत्याचार चालू आहेत. बंगाली मुसलमानांनी हिंदूंना टार्गेट करून हिंदूंना मारायला सुरुवात केली, त्यांची मंदिरांवरती हल्ले होत आहेत. आत्ता तर बातमी अशी आली होती की चोवीस हिंदूंना जिवंत जाळलेलं आहे. सगळ्या प्रकारचे नराधमी प्रकार या लोकांनी केलेले आहेत. यांना कुठल्याही तऱ्हेची क्षमा नाही आहे, कारण ही अत्यंत कृतघ्न जमात आहे. bangladeshचे सध्याचे जे अत्याचार करणारे मुस्लिम आहेत त्यांच्या इतके कृतघ्न लोक दुसरीकडे सापडणार नाहीत.
एकोणीसशे एकाहत्तर साली त्यांच्यावरती पाकिस्तान सरकारने प्रचंड म्हणजे प्रचंड अत्याचार केले आणि तीस लाख बंगाली स्त्रियांवरती बलात्कार झाले असा तेव्हाचा यू एन रिपोर्ट सांगतो. असं असून सुद्धा ही लोकं त्यांच्या त्यांचे रक्षणकर्ते जे हिंदुस्थानचं सैन्य होतं, म्हणजे हिंदू देशाचं सैन्य, हिंदुस्थान जरी सेक्युलर देश असला तरी आपल्याला माहिती आहे की हिंदुस्थान हा ऐंशी नव्वद टक्के हिंदू राहतात तिथे. त्यांनी bangladeshला मुक्त केला, म्हणजे पूर्व पाकिस्तानला पाकिस्तानच्या ताब्यातनं सोडवलं, मुक्त केलं. आणि त्यांचे उपकार हे कसे स्मरतायत, तर तिथली जी हिंदू, त्यांचेच हिंदू बंगाली हो, ते काही भारतातले हिंदू नाही आहेत, त्यांच्या हिंदू बंगाल्यांची कत्तल करून आणि त्यांच्या बायकांना बलात्कार करून वगैरे ते याचे उपकार फेडतायत. याचं एक अगदी प्रातिनिधिक उदाहरण मी आपल्याला सांगतो. ढाक्यामध्ये जे इस्कॉनचं कृष्ण मंदिर आहे त्या कृष्ण मंदिराची गोष्ट आपण मुद्दाम लक्षात घेण्यासारखी आहे. जेव्हा एकाहत्तरमध्ये हा सगळा प्रकार झाला, त्याच्यानंतर चौऱ्याहत्तरमध्ये खूप दुष्काळ मोठा पडला होता, लोकांना खायला अन्न नव्हतं, भूकबळी पडायला लागलेले होते. अशा वेळेला इस्कॉनचे जे तेव्हा स्वामी प्रभुपाद ते न्यूयॉर्कमध्ये असताना त्यांनी जॉर्ज हॅरिसन हे प्रसिद्ध बीटल्स ग्रुपचे गायक आणि रविशंकर या दोघांचा एक न्यूयॉर्कमध्ये मोठा ऑर्केस्ट्रा कॉन्सर्ट घडवून आणला, एक मोठा कार्यक्रम, आणि सांगितलं होतं की या bangladeshमधल्या लोकांच्या पोटं भरण्याकरता हा कार्यक्रम आपण करतोय. साधारण त्या काळामध्ये त्याला पंचवीस लाख डॉलर त्यांना मिळाले. खूप मोठी रक्कम होती एकाहत्तर चौऱ्याहत्तर साली. आणि ती सगळी रक्कम देऊन इस्कॉन मंदिरांनी दोन वर्ष तिथल्या हजारो कोट्यावधी नागरिकांना फुकट जेवायला घातलं. हे जे इस्कॉन जाळायला निघालेत ना, या नालायक माणसांचे आईबाप ते जर जेवायला घातलं नसतं तर ते जगले नसते. त्यांच्या उपकारावरती वाढलेली ही पिढी, आणि त्यांनी जाऊन इस्कॉन मंदिर सुद्धा नष्ट करायला मागे पुढे पाहिलं नाही, बाकीची मंदिरं फोडायला ते निघालेलेच आहेत. हे सगळे जमाती इस्लामचे कार्यकर्ते आहेत. <clears throat> जमाती इस्लाम आणि Bangladesh National Party, Bangladesh National Party हा bangladeshातला प्रमुख विरोधी पक्ष आहे. त्याच्या नेतृत्व त्याचं खालिदा झिया, ज्या झियाउर रहमान हा bangladeshचा आर्मी जनरल आणि क्रूर हुकुमशाह होता, ज्यांनी मुजीबुर रहमान नंतर काही वर्षांनी सत्ता ताब्यात घेतली होती आणि bangladeshमध्ये मिलिटरीचा अंमल बसवला होता, संपूर्ण लष्करी शासन चालवलं होतं. त्याची बायको ही जी बेगम अबिदा, त्या अबिदा बरं ती काय तरुण आहे का, चौऱ्याऐंशी वर्षाची म्हातारी आहे ती, पण तिने येऊन तिथे हे केलेलं आहे. तिने आता ती चाळीस साली जन्मलेली आहे, त्यामुळे साधारण तेवढा वय तिचा आहे. तर ती तिला मुक्त केलं या नवीन सरकारने, आणि ती विरोधी पक्ष आणि जमाती या दोघांनी मिळून हे कारस्थान पूर्णत्वाला नेलंय. आणि या कारस्थानाचा एक जो भाग आहे तो तिथल्या हिंदूंची कत्तल. हिंदूंची कत्तल केली की काय होतं, एक तर हिंदू घाबरतात आणि पळून जातात, म्हणजे तेवढी पोटं नाहीत खायला घालायला, तेवढी पोटं राहत नाहीत. दुसरं, त्यांच्याकडे जी काही संपत्ती होती ती लुटून ही लोकं सगळी गब्बर होतात. म्हणजे हा स्टँडर्ड पॅटर्न आहे, हिंदूंची कत्तल ही करायचीच असते असं त्यांची सध्या पद्धत आहे आणि ती त्यांनी केलेली आहे. आणि त्यांचे जे आता मोहम्मद युनुस, डॉक्टर मोहम्मद युनुस हे bangladeshमधलं एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व, ज्यांना दोन हजार सहा साली इकॉनॉमिक्सचं नोबेल पारितोषिक मिळालं. बरं का, बघा हं, काय काय म्हणजे नोबेल पारितोषिक मिळवणारा मनुष्य परवा भारतावरती पखड केली की bangladeshात इतके इतके दंगे चालले होते आणि भारताने सांगितलं हा तुमचा अंतर्गत मामला आहे, असं भारत कसं म्हणू शकतो? आपल्या भावावरती दंगे झाले तर भारताने मदत करायला नको होती का? अमुक नको होता का? भारताने जेव्हा मदत केली त्या मदतीची तुम्ही परतफेड कशी करताय हो? त्याच्याबद्दल कोणी बोलत नाही. दंग्यामध्ये तीनशे चारशे लोक मेली असं तुम्ही सांगता. दंग्यांच्या नंतर म्हणजे sheikh hasina गेल्यानंतर कितीची कत्तल झाली हे आकडे कधी जाहीर करणार? अवामी लीग म्हणजे शेख हसीनांचा जो पक्ष आहे त्याचे नेते मारले जात आहेत, हिंदू नेते मारले जात आहेत. एक हिंदू गायक आहे तिथे राहुल आनंदा, त्याचं घर जाळलं, त्याची सगळी गा गाण्याचे सगळी जी आयुधं होती, इन्स्ट्रुमेंट, ती सगळी जाळून टाकली. हे काय चाललंय? या bangladeshमध्ये हिंदूंचा नरसंहार चालू आहे आणि गंमत म्हणजे त्याच्यावरती आपल्या इथले विद्वान नेते काय तारे तोडतायत ते आपल्याला सांगितलं तर आपल्याला सुद्धा संतापच येईल. uddhav thackeray Uddhav ठाकरेंनी bangladeshातल्या अराजकाचं स्वागत केलेलं आहे. स्वागत, हे स्वतःला हिंदुत्वनिष्ठ म्हणवणार आहे बरं का uddhav thackeray. आणि काय म्हणतात, हे जनतेचं न्यायालय. अरे जनतेच्या न्यायालयात हिंदूंची कत्तल करायची आहे? उद्या भारतातही तुम्ही हेच करणार की काय? कारण भारतात हेच करण्याचं सलमान खुर्शीदनी ऑलरेडी सांगून टाकलेलं आहे. काँग्रेस नेते सलमान खुर्शीद हे कोण माहिती आहे का? जेव्हा बाटला हाऊसमध्ये दहशतवाद्यांना आपल्या पोलिसांनी ठार मारलं त्याच्यानंतर हे सलमान खुर्शीद म्हणले होते, हे म्हणलेले आहेत, वाक्य म्हटलेलं आहे की सोनिया गांधी रडायला लागल्या की दहशतवाद्यांना कसं मारलं. म्हणजे यांची सहानुभूती सगळी दहशतवाद्यांकडे. आज खुर्शीद हा सुद्धा तसलाच. तर हा म्हणतो bangladeshसारखी स्थिती भारतात सुद्धा होऊ शकते. आमचे ज्येष्ठ जाणते राजे नेते sharad pawar त्यांनी सांगायला सुरुवात केली की मणिपूरसारखी गोष्ट महाराष्ट्रात होणारच नाही असं नाही. तुम्ही काय आमंत्रण देताय का मणिपूरसारखं महाराष्ट्रात घडायला पाहिजे? आमंत्रणच देतायत, कारण rahul gandhiंनी स्पष्टच सांगितलेलं आहे की भाजप निवडून आलं तर आम्ही देश पेटवून देऊ. देश कसा पेटवायचा त्याचं प्रात्यक्षिक आपल्याला bangladeshमध्ये दिसतंय. bangladeshमध्ये हिंदूंचा नरसंहार होतोय आणि त्याच्यावरती मेहबूबा मुफ्ती काय म्हणतात, बा भारताने bangladeshपासून धडा घ्यावा. म्हणजे काय करावं, भारताने मुसलमानांची कत्तल करावी का? नाही, तसं नाही म्हणत त्या. भारताने आता दबून राहायला लागावं. आणखीन एक विद्वान म्हणतात की जसं यांचं प्राईम मिनिस्टर bangladeshच्या sheikh hasina यांचं घर लुटलं गेलं तसंच मोदींचं सुद्धा घर लुटलं जाईल. तुम्ही काय ही चिथावणी देताय का? माझं असं प्रामाणिक मत आहे की नरेंद्र मोदींनी आता आपला जो गौतम बुद्धाचा देश वगैरे चाललाय प्रकार ना, तो सोडून या सगळ्यांना समाजामध्ये तुम्ही दुही पेरताय, समाजामध्ये तुम्ही हिंसेला उत्तेजन देताय असं सांगितल्यावरून यांना आता तुरुंगात टाकण्याची वेळ आलेली आहे. खूप झाली नाटकं यांची. हे काहीही बोलतात, अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणतात आणि तिथे बरं तिथे जे हिंदू मारले जातात त्याच्याबद्दल एक शब्द नाही बरं का. ऑल आईज ऑन कुठे? Gaza. All eyes on Dhaka म्हणत नाही येथे. गाझामध्ये काही मुसलमान मरतात तर यांच्या लगेच करुणेचे पाठ व्हायला लागतात. अरे तुमचे हिंदू बांधव तुमच्या इतक्या शेजारी, गाझा कुठे तुमच्यापासून पाच हजार मैलावरती लांब आहे, तुमच्या शेजारी देशामध्ये हिंदू बांधव मरतायत, त्यांच्याबद्दल तुम्ही एक शब्द काढत नाही. कुठे गेले ते सगळे मेणबत्ती मोर्चावाले? कुठे गेले इथले सगळे नेते, सगळे पुरेगामी नेते? कोणाचंही तोंड उघडायचं नाही, कारण हिंदू मेला ना तर तो मरायच्याच लायकीचा आहे अशी यांची बहुतेक भावना असावी. आता तर हिंदूंची मंदिराचं सोडा, स्मशानंसुद्धा उद्ध्वस्त करतायत. म्हणजे जायचं कुठे त्यांनी? भारतात जायचं. बरं, भारतात ते येतात, त्याच्याकरता जेव्हा सी ए एचा कायदा करतात तेव्हा हेच चिरंजीव ओरडत निघतात की सी ए मध्ये मुसलमान का नाही घेतले? अरे या देशात काय मुसलमानांवर अत्याचार होत आहेत का? अत्याचार हिंदूंवरती होत आहेत. त्या हिंदूंना वाचवण्याकरता तो कायदा आहे, तिकडे ते लक्ष द्यायचे नाहीत. पण हा जो प्रकार आहे सगळा, मोहम्मद युनुसबद्दल मला तुम्हाला थोडंसं सांगायचं आहे. मोहम्मद युनुस हे दोन हजार सहा साली त्यांना नोबेल मिळाला, आपल्याला सांगितलंच आहे. त्यांनी ग्रामीण बँकेची स्थापना केली. दोन हजार अकरा साली त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचा आरोप करून त्यांना ग्रामीण बँकेतनं हाकलून दिलेलं आहे. हे कोणी केलं? तर sheikh hasina यांच्या सरकारने केलं. तेव्हापासून मोहम्मद युनुस sheikh हसीनाचे विरोधी झाले. त्याच्या आधी ते शेख मुजीबुर रहमानचे सपोर्टर होते, सरकारच्या बाजूने राहण्याचा प्रयत्न त्यांचा होता. परंतु त्यांनी जे गोंधळ केले, तुम्हाला ग्रामीण बँकेचं म्हणजे ग्रामीण लोकांना हे मायक्रो क्रेडिट देतात ना, मायक्रो क्रेडिट देऊन त्यांची गरिबी दूर करायची, त्यांना बरं करायचं, त्यांचं आर्थिक भलं करायचं. व्याजाचा दर किती आहे माहिती आहे का? तेवीस टक्के व्याजाचा दर आहे. तेवीस टक्के व्याजाचा दर हा काय त्यांचं कल्याण करण्याचा दर आहे? आणि त्यांनी जर कर्ज फेडलं नाही तर त्यांच्याकडे माणसं पाठवली जातात. कोण? वसुलीची माणसं. अशा बातम्या आहेत. मी काही स्वतः तिथे गेलेलो नाही, मी ज्या बातम्या वाचल्या त्याच्यावरनं सांगतो. त्यांना त्यांच्या बँकेत भ्रष्टाचाराची प्रकरणं झाली आहेत, अनेक गोष्टी झाल्या आहेत. आज त्यांना चीफ ॲडवायझर म्हणून बांगलादेशच्या राष्ट्रपतींनी बोलावलंय बरं का, कारण हा मनुष्य अमेरिकेला हवा आहे. हे सगळे पुरावे कुठे दाखवत आहेत तुम्हाला की हा अमेरिकेने केलेला सगळा कारभार आहे. अमेरिकेला बांगलादेशमध्ये बेस पाहिजे होता स्वतःचा, तिथे बेस ठेवून त्यांना चीनवरती लक्ष ठेवायचं होतं, त्यांना भारतावर लक्ष ठेवायचं होतं. आणि sheikh हसीनांनी पब्लिकली सांगितलं होतं की अमेरिकेत, त्या अमेरिकेचं नाव नाही घेतलं, एक गोरा आला होता असं त्या म्हणल्या. त्यांनी येऊन त्यांना काय सांगितलं होतं निवडणुकीच्या आधी की तुम्ही आम्हाला इथे एक जागा द्या, आम्हाला इथे बेस द्या, तुमची निवडणूक सुखरूप पार पडेल, हे सांगितलं होतं त्या गोऱ्या माणसाने. आणि करायचं काय तर bangladesh, तिकडचा म्यानमार म्हणजे ब्रह्मदेश आणि भारत याच्यातले तुकडे कापून एक ख्रिश्चनांची भूमी तयार करायची, त्याला झोलँड म्हणून नाव द्यायचं आणि तिथे काय करतील तर अमेरिका आपले हस्तक तिथे पेरतील. हे का करायचं? कारण चीनला समुद्रापर्यंत येण्याकरता रोखण्याकरता. आणि चीनमध्ये चीनचा दक्षिण भाग जो युनान ज्याला म्हटलं जातं, त्या युनान प्रांत आणि ब्रह्मदेश याची सीमा एकत्र आहे.
तिथे ख्रिश्चनांचं थोडंसं प्राबल्य आहे, तर तिथून चीनला त्रास द्यायचा आणि त्या प्रांताला सप्लाय करायकरता बांगलादेशमधलं जे कॉक्स बाजार बंदर आहे तिथपासनं सप्लाय अमेरिकेचे सैन्य तिथे पाठवेल, अशी सगळी ती रचना आहे. आणि sheikh hasinaंनी ते करणार नाही म्हटल्यानंतर तिच्याविरुद्ध आगडोंब पाठवला गेलेला आहे. त्यांचे जे मिलिटरीचे प्रमुख आहेत वकारुज्जमान, त्यांना ऑलरेडी फितवण्यात आलेलं आहे असं माझं स्पष्ट मत आहे. कारण ते आत्ता त्यांनी जाऊन त्यांनी स्वतः जाऊन sheikh hasinaला सांगितलं ना तुम्ही इथनं पळून जा म्हणून. त्यांचं काम काय होतं, संविधानिक सरकार जे आहे त्याचं रक्षण करणं, त्याची शपथ घेऊन ते तिथे आलेले असतात. त्यांनी ते काहीही केलं नाही, उलटं तिलाच हाकलून दिलं. आणि आता आता ते या सगळ्या जे अनार्की माजवत आहेत, जे अराजक करतायत विद्यार्थी, त्यांच्याशी मांडवली करण्याचं सध्या काम त्यांचं चालू आहे. कोणाचं? bangladeshचे आर्मी चीफ वकार उज झमान यांचं. बरं, bangladesh आर्मीचं एक गोष्ट तुम्हाला सांगून ठेवतो, ती फार थोड्या लोकांना माहिती आहे. ती आर्मी संपूर्णपणे चीनवर अवलंबून आहे. त्यांची सगळी इक्विपमेंट, सगळी विमानं, सगळी हत्यारं चीन त्यांना पुरवतो. म्हणजे चीननी जर स्पेअर पार्ट दिले नाही तर आर्मी ठप्प होऊन जाईल. त्यामुळे चीनच्या विरुद्ध पाऊल ते कधीच उचलू शकणार नाही. अमेरिकेने त्यांना ऑलरेडी खिशात टाकलेलं आहे. अमेरिका चीन ही अभद्र युती भारताच्या छाताडावरती एक दुश्मन तयार करायचा म्हणून त्यांनी ठेवली होती आणि त्याला प्रत्यक्ष काम करायला काही अमेरिके आणि चीनची माणसं आली नाही. तो चीनचा जो पाळलेला कुत्रा पाकिस्तान आहे त्याची माणसं म्हणजे I S आयची माणसं ही तिथे पाठवली. I S आयची माणसं आणि जमात हे सगळे एकच लोक आहेत. bangladesh नॅशनल पार्टी ही त्यांचीच पार्टी आहे. त्या सगळ्यांनी मिळून, आणि ज्यांना रझाकार म्हणल्या होत्या कोण, sheikh hasina, आणि ते योग्य म्हणल्या होत्या की पाकिस्तानची तळी उचलणारे हरामखोर bangladeshमध्ये अजून आहेत आणि त्या हरामखोरांनी हा सगळा बनाव उठाव घडवून आणलेला आहे. विद्यार्थी याच्यात शून्य आहेत, विद्यार्थ्यांचं काहीही तिथे काम चालू नाही आहे. पण सैन्य आणि विद्यार्थी नेते यांच्यामध्ये सध्या बेबनाव आहे अशा बातम्या आहेत. त्याचं पुढे काय होईल ते बघायचं. अमेरिका सैन्याला एका विशिष्ट मर्यादेच्या पुढे जाऊ देणार नाही आणि या हे सगळी जे अराजक आहे ते कंट्रोल करायचा प्रयत्न करतील. मोहम्मद युनुसला आणून बसवलंच आहे. एवढे थोर नोबेल पारितोषिक होते मोहम्मद युनुस, पण bangladesh असा भिकारी का झाला हो? यांच्या इकॉनॉमी, नोबेल पारितोषिक याचा काही फारसा उपयोग झालेला दिसत नाही. उपयोग झाला तो sheikh hasina वाजेदनीच त्यांचा त्यांना वरती आणलं सरकारी धोरणं बदलून. पण असंच सगळं असतं. हे नोबेल पारितोषिक वगैरे यांना देऊन हे तिकडच्या सरकारांचे पित्ते झालेले असतात. मोहम्मद युनुस ही काही वेगळी गोष्ट नाही. भारतावर आगपाखड करतात. तुम्ही काय केलं तुमच्या देशाकरता? तुम्ही काहीही केलेलं नाही आहे. आणि आता तुम्ही येऊन बसाल ते काय कराल आपण बघूच त्याच्याकडे. आता आता भारताने पुढे काय करायचं, तर जे हिंदूंवर अत्याचार होत आहेत ते थांबवण्याकरता bangladeshला समज द्यायची. अमेरिकेला सुद्धा सांगायचं की तुम्हाला हे अभिप्रेत होतं का की तिथल्या अल्पसंख्याक समाजावरती अत्याचार व्हावे? इकडे गाजा गाजा ओरडता, आता ढाका ढाका ओरडा. आपण याच्याकरता अत्यंत सजगतेने इथे पाहिलं पाहिजे. आणि लक्षात ठेवा, हेच मॉडेल हेच मॉडेल rahul gandhi यांना आणि सगळी इंडिया आघाडी यांना भारतात करायचं होतं. लोकांनी माझ्या कालच्या व्हिडिओवरती टीका केली आहे. त्या टीकेमध्ये हे म्हटलं की तुम्ही rahul gandhiचं नाव कशाला घेतलं? अरे मग कोणालाच नाव घ्यायचं? तो स्पष्टच म्हणला ना की मी भारतात आगी लावणार होतो.
किंवा रागी होणार आहे. त्या आगी कशा लावायच्या त्याचं एक ट्रेलर bangladeshात करून दाखवलं त्यांनी. आणि आज सुद्धा काँग्रेसचे नेते त्या तिथल्या हिंदूंच्या हत्येबद्दल चकार शब्द काढत नाहीत. उलट जनतेचं न्यायालय असे उबाठा म्हणतात. उबाठा आणि काँग्रेसच्या नेत्यात आता काही फरकच राहिलेला नाही. रवीश कुमार तेच म्हणतात, महबूबा मुफ्ती म्हणतात भारत आणि bangladeshापासून धडा घ्यावा. ही सगळी इंडिया गाडी यांच्या तोंडातनं एक अक्षर निघालेलं नाही आहे की तिथल्या अल्पसंख्यांवरती अत्याचार होत आहेत. लक्षात ठेवा, उद्या भारतात जर असं काही व्हायला लागलं तर यांच्या तोंडातनं एक अक्षरही निघायचं नाही. ते याला जनतेचं न्यायालयच म्हणतील. तुम्ही विचार करा, हे तुमचे नेते आहेत का कोणाचे नेते आहेत, हा तुम्ही विचार करा. म्हणून मी हा व्हिडिओ कळकळीने करतोय की या लोकांच्या मनामध्ये भारतातल्या हिंदूंचं कल्याण अजिबात नाही आहे. काँग्रेसच्या मनात तर कधीच नव्हतं. हिंदू, शीख सगळ्यांच्या कत्तली करायला काँग्रेस नेहमी पुढे होती. आणि अजून जर त्यांचा कावा तुम्हाला कळला नसला तर तुम्हाला परमेश्वरच वाचवेल की नाही याबद्दल. सध्या तर परमेश्वराची देवळंसुद्धा bangladeshमध्ये वाचत नाहीत आपण बघतोय. बघूया काय होतं ते. मी bangladeshच्या सगळ्या कार्य याच्यावरती नवीन नवीन व्हिडिओ करतच राहणार आहे. जेव्हा मला नवीन माहिती मिळेल ती घेऊन तुमच्याकडे मी येतच राहणार आहे. अतिशय दुःख झालं हे सगळं पाहून. आणि ते एक सेंट मार्टिन बेटाचं मी गेल्या वेळी तुम्हाला सांगितलंच होतं, bangladeshमध्ये एक सेंट मार्टिन बेट आहे, ते बेटसुद्धा अमेरिकेला ताबा घ्यायचा होता. आता नवीन आलेलं सरकार हे अमेरिकेचं बाहुलं असल्यामुळे या सगळ्या गोष्टी ते करतील. चीनचं बाहुलं असल्यामुळे चीनकडनं भरमसाठ कर्ज घेतील. आणि जसा श्रीलंका, मालदीव, नेपाळ, पाकिस्तान चीननी कर्जाच्या विळख्यात घालून खतम करायला घेतलाय, तसंच bangladeshचंही होणार आहे. शेवटी वाचवायला कोणाला? भारत. मला असं वाटतं यावेळेला भारताने कोणालाही वाचवायला जाऊ नये. आपण एकदा यांना वाचवलं, भरपूर त्रास सहन केला, त्याची परतफेड हे लोक तिथल्या स्वतःच्याच हिंदू नागरिकांची कत्तल करून करतायत. अतिशय सावधपणे याकडे बघितलं पाहिजे. बघूया काय होतं ते. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जर अजून दाबलं नसलं तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे आमचे व्हिडिओ झाले की त्याची माहिती तुम्हाला तत्क्षणी मिळेल. आणि पुन्हा आपल्या सर्वांचे अतिशय आभार. परवाचा bangladeshच्या व्हिडिओला पन्नास हजारहून जास्ती व्ह्यूज आले आणि अजून व्ह्यूज त्याचे वाढतातच आहेत. मला असं वाटतं की या व्हिडिओचा काहीतरी लोकांवरती परिणाम होतो आणि बहुसंख्य कमेंट्स जे आल्या आहेत, जवळजवळ तीन एकशे कमेंट्स आल्या आहेत, बहुतेक सगळ्या कमेंट्समध्ये व्हिडिओ त्यांना आवडला आणि त्यांचे डोळे उघडले अशाच टाईपच्या त्या कमेंट्स आहेत. असो, आपण हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.